नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे.
तर आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमा या विषयावर खूप सोपे व सुंदर मराठी भाषण. गुरु माझा दीपस्तंभ, अंधारात मार्गदर्शक, ज्ञानरूपी अमृत देई, जीवन करी सार्थक. माननीय गुरुजन, आदरणीय पाहुणे आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा हा दिवस आपल्या जीवनातील गुरूंच्या अमूल्य योगदानाला समर्पित आहे. गुरुपौर्णिमा हा सण आपल्याला गुरु शिष्य परंपरेची महानता आणि गुरूंच्या मार्गदर्शनाचे महत्त्व समजावून सांगते. भारतीय संस्कृतीत गुरूंना अनन्यसाधारण स्थान आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकातून गुरूंची महती स्पष्ट होते. गुरु हा केवळ शिक्षक नसतो, तर तो जीवनाचा मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि दीपस्तंभ असतो. गुरु आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो, अज्ञानातून ज्ञानाकडे आणि चुकीच्या मार्गावरून योग्य दिशाकडे नेत असतो. आजच्या या आधुनिक युगातही गुरूंचे स्थान अबाधित आहे. मग ते आपल्या शाळेतील शिक्षक असोत, कॉलेजमधील प्राध्यापक असोत किंवा आपल्या जीवनात मार्गदर्शन करणारे कोणतेही व्यक्ती असोत. गुरु आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञान देत नाहीत, तर जीवन जगण्याची कला, नैतिक मूल्ये आणि आत्मविश्वास शिकवतात. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी सक्षम होतो. गुरुपौर्णिमेच्या या पवित्र दिवशी आपण आपल्या गुरूंचे आभार मानले पाहिजे.
त्यांच्या कष्टामुळे आणि समर्पणामुळे आपण आज इथे आहोत. त्यांनी आपल्याला दिलेले ज्ञान, संस्कार आणि प्रेरणा यांचा आपण आदर केला पाहिजे. त्याचबरोबर आपणही आपल्या जीवनात गुरूंसारखे वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण जिथे शक्य असेल तिथे इतरांना मदत करून, ज्ञान पसरवून आणि चांगले मार्गदर्शन करून समाजाला योगदान देऊ शकतो. शेवटी मी एवढेच सांगू इच्छिते की गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय आपले जीवन अपूर्ण आहे. म्हणूनच या गुरुपौर्णिमेला आपण सर्वांनी आपल्या गुरूंच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करूया आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा संकल्प करूया. गुरुविन ज्ञान न मिळे, गुरुविन मार्ग न दिसे, गुरुकृपेने जीवन सरे, गुरुचरणी मस्तक ठेवावे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या भाषणांसाठी आमच्या चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.